राज्यात सांस्कृतिक शहर, शिक्षणाचं माहेरघर अशी ओळख असलेल्या पुण्यामध्ये गेल्या अनेक दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी वाढल्याचं चित्र आहे. अशातच पुण्यातील स्वारगेट बस स्टँड परिसरात शिवशाही बसमध्ये झालेल्या अत्याचार प्रकरणामुळे संपूर्ण राज्य हादरले. मंगळवारी पहाटे 5:30 ते 6च्या सुमारास एका 26 वर्षीय तरुणीवर शिवशाही बसमध्ये अत्याचार करण्यात आल्याची संतापजनक घटना घडली आहे. आरोपीने एकदा नव्हे तर तब्बल 2 वेळा त्या मुलीवर लैंगिक अत्याचार केला आणि तो फरार झाला असल्याची माहिती आहे. या प्रकरणातील नराधम आरोपीचं नाव Dattatray Gade असून तो शिरूर तालुक्यातील गुनाट येथील रहिवासी असल्याचं समोर आलं. या घटनेनंतर आरोपी फरार झाला, त्याचा फोन देखील बंद असल्याची माहिती मिळाली. शिरूर आणि पुणे पोलिसांची एकूण 13 पथकं आरोपीचा शोध घेत आहेत. त्याच्या भावाला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि त्याची चौकशी ही सुरू आहे. तर आरोपीच्या आई वडिलांची तसेच त्याच्या मित्रमैत्रिणींना देखील चौकशीसाठी बोलवण्यात आलं आहे. या नराधम आरोपीबाबत धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. या प्रकरणातील नराधम आरोपी हा सराईत गुन्हेगार असल्याची माहिती आहे. तर या नराधमाने याआधी देखील महिलांना, तरुणींना आपल्या जाळ्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न केल्याची सुद्धा माहिती उघड झाली. गाडे हा सराईत गुन्हेगार असल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात दिसून आलं. त्याने बलात्काराच्या या घटनेव्यतिरिक्त सुद्धा काही मुलींना जाळ्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न केल्याचा संशय पोलिसांना आहे. त्यासाठी तो आपण पोलीस असल्याचं भासवायचा. त्याच्या संपर्कामध्ये आलेल्या राजकीय व्यक्ती आणि पोलीस कर्मचाऱ्यांकडे चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. दत्ता गाडेवरती आतापर्यंत 7 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आरोपी dattatray gade याने तरुणीला फसवून एका बसमध्ये नेलं. तिथे गाडीचा दरवाजा लॉक करून त्याने तिला जीवे मारण्याची धमकी देत अत्याचार केला. या तरुणीवर सध्या उपचार सुरू आहे. त्यातच तिचा मेडिकल रिपोर्ट हाती आला. त्या तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याचं उघड झालं. विशेष म्हणजे आरोपी गाडे याने एकदा नाही तर दोनदा या तरुणीवर अत्याचार केल्याचं उघड झाल्याचं वृत्त समोर येत आहे. पोलिसांच्या शक्यतेनुसार आरोपी dattatray gade सातत्याने स्वारगेट बस स्टँडवर वारंवार जात असावा, त्यामुळे त्याला परिसरातील पूर्ण माहिती होती. त्याचाच फायदा घेऊन त्याने पीडित तरुणीला ST बस स्टँडवरील निर्जन स्थळी घेऊन जाऊन अत्याचार केल्याची शक्यता वर्तवली जात आहे. स्वारगेट ST स्टँडवर महिला मुलींची छेडछाड होत असल्याच्या तक्रारी यापूर्वी सुद्धा पोलिसांकडे येत होत्या. त्या त्यावेळी गस्त घालून संशयितांची चौकशी करून त्यांना हकलून देण्यात येत होतं. मात्र यावेळी ती एकटी असल्याचा आणि अंधाराचा फायदा घेत नराधम आरोपीने तिच्यावर अत्याचार केला. पीडित तरुणीला dattatray gadeने जीवे मारण्याची धमकी दिल्याने ही तरुणी घाबरून गेली. त्यामुळे स्वारगेट बस स्थानकावर आरडाओरड करण्याचं त्राणही तिच्यात उरलं नाही. 26 वर्षांची तरुणी मंगळवारी पहाटे स्वारगेट बस स्थानकात आली. तिला फलटणला जायचं होतं. त्यावेळी स्वारगेट परिसरामध्ये सराईत गुन्हेगार असलेला dattatray gade सावज हेरण्याचा प्रयत्न करत होता. 26 वर्षांची ही मुलगी एकटी आहे हे पाहून गाडेने तिला आगारात मधोमध उभी असलेली एक ST फलटणला जाणार आहे असं सांगितलं. सोलापूरहून स्वारगेटला उभी असलेली ही बस पुन्हा सोलापूरला जाणार असून वाटेत ती फलटणला थांबेल असंही त्याने या पीडितेला सांगितलं. हे सगळं सांगताना तो पीडितेला ताई ताई असं वारंवार म्हणत होता. त्याच्यावर विश्वास ठेवून ही तरुणी बसमध्ये चढली. तिच्या पाठोपाठ dattatray gade देखील बसमध्ये चढला आणि त्याने तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर याची वाच्यता केल्यास जीवे मारण्याची धमकी त्याने या तरुणीला दिली. त्यामुळे घाबरून जाऊन ही तरुणी तिच्यासोबत घडलेला प्रकार कोणाला सांगू शकली नाही. त्यानंतर ती दुसऱ्या बसने फलटणला जायला निघाली. वाटेत असताना तिने हा प्रकार तिच्या घरच्यांना कळवला. त्यानंतर पोलिसांना या प्रकरणाची माहिती देण्यात आली. या प्रकारानंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मोठी कारवाई करत स्वारगेट डेपोमधील 23 सुरक्षा रक्षकांचे तात्काळ निलंबन केले आहे. तसेच डेपो मॅनेजर आणि वाहतूक नियंत्रक यांची चौकशी करून आठवड्यात चौकशी अहवाल सादर करण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. 22 सुरक्षा रक्षकांचे तात्काळ निलंबन करून उद्यापासून त्यांच्या जागी स्वारगेट डेपोमध्ये नवीन सुरक्षा रक्षक कामावर रुजू करण्याचे आदेश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेले आहे. गुन्हे शाखेने बुधवारी dattatray gade याच्या मित्रमैत्रिणींची चौकशी केली. गाडे याच्या एका मैत्रिणीला भोरवरून चौकशीसाठी पुण्यात आणण्यात आलं. यावेळी तिने पोलिसांना एक धक्कादायक माहिती दिली आहे. dattatray gade मला सारखे फोन करायचा आणि मेसेजेस करायचा. या दोघांची आणखी एक मैत्रीण होती, तिच्याशी पॅचअप करून दे किंवा तिची भेट घालून दे असा धोशा dattatray gadeने माझ्यासमोर लावला होता. तो यासाठी मला सतत फोन करून त्रास द्यायचा असे या गाडेच्या मैत्रिणीने सांगितलं आहे. त्यामुळे dattatray gadeने महिलेवर अत्याचार केल्याची ही पहिलीच घटना नसावी. यापूर्वी सुद्धा त्याने अनेक महिलांना त्रास दिलेला असावा असा संशय पोलिसांना आहे. त्या दृष्टीने पोलीस आता तपास करत आहे. गुन्हे शाखेने बुधवारी रात्रीपर्यंत dattatray gade याच्या 10 मित्रमैत्रिणींची चौकशी केली आहे. या सगळ्यांकडून dattatray gade याच्याबद्दल खडानखडा माहिती पोलिसांनी काढून घेतली. dattatray gade हा मूळचा शिरूरचा होता. पोलिसांनी शिरूरमधील त्याच्या घरी बंदोबस्त लावला आहे. याशिवाय dattatray gade याच्या आई वडिलांना आणि भावाला पोलिसांनी चौकशीसाठी पुण्यात बोलावून घेतलं आहे. त्यामुळे आता dattatray gade पोलिसांच्या ताब्यामध्ये कधी सापडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.